आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, मुंबईच्या सेंट जॉर्ज रुग्णालयातील कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे. उपचाराअभावी हा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केलेला आहे. रुग्णाला दोन तास बसवून ठेवल्याने मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. सेंट जॉर्जच्या दोन डॉक्टरांवर निलंबनाची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. राहुल नार्वेकरून नार्वेकरांकडून घटनेची दखल घेत रुग्णालयाचे सीसीटीव्ही तपासून कठोर कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. आज दुपारी बारा वाजता विधिमंडळात बैठक होणार आहे. हसन मुश्रीफ, इतर महत्त्वाचे अधिकारी देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुंबईच्या सेंट जॉर्ज रुग्णालयातील कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई, सेंट जॉर्ज रुग्णालयात नेमकं काय घडलेलं आहे?
किरण, रात्री उशिराची ही घटना आहे. मुंबईतील सेंट जॉर्ज रुग्णालयात अनिश चौहान पस्तीस वर्ष कर्मचारी होता या रुग्णालयामध्ये. त्याचा अपघात झाला होता. त्याचा अपघात झाल्यानंतर त्याला त्याच रुग्णालयामध्ये म्हणजे सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. मात्र वेळेवर त्याच्यावरती उपचार न झाल्याने त्याचा मृत्यू झाला असा आरोप त्याच्याच नातेवाईकांनी केला आहे त्याच हॉस्पिटलच्या डॉक्टरांवर. रुग्णाला बराच वेळ बाहेर बसवून ठेवल्याने त्याचा रक्तस्राव झाला आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाला असल्याचा आरोप केला गेला आणि उपचार न झाल्यामुळे नातेवाईकांनी रुग्णालयातच गोंधळ घालायला सुरुवात केला. या घटनेची माहिती मिळताच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये पोहोचले आणि त्यांनी सर्व घटनेचा आढावा घेतला. आढावा घेतल्यानंतर जे डॉक्टर दोषी होते त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात आली आणि त्यांना निलंबित त्यांना निलंबित देखील करण्यात आलं आहे. आज दुपारी बारा वाजता विधिमंडळात बैठक घेण्यात येणार आहे. राहुल नार्वेकर यांच्या उपस्थितीमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व इतर महत्त्वाचे अधिकारी या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेज तपासून अजून कठोर कारवाई जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती करू असं देखील पोलिसांना आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे रुग्णालयाच्या अधीक्षकांना जमावाने मारण्याचा देखील प्रयत्न केला होता, परंतु पोलीस बंदोबस्तामध्ये ते वाचले आणि त्यामुळे आज ही बैठक बोलावण्यात आली आहे. आणि या बैठकीमध्ये नेमके अजून कोण दोषी आढळतायत आणि कोणावरती कारवाई होतीये का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. किरण.
अगदीच जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.